माझ्या सर्व औसेकरांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय अण्णा, जय संत सेना, जय ज्योती, जय अहिल्याबाई होळकर, जय भीम. नमस्कार, शरणार्थ, अस्सलाम वालेकुम. मी शेख परवीन नवाबुद्दीन, औशाची लेक. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने माझी औसा नगर अध्यक्षपदी व माझे सर्व सतरा नगरसेवक नगरसेविका यांची आपण निवड केली आहे, त्याबद्दल आपले आ आभार. साधू संतांच्या, सुफी आणि वारकरी संप्रदायांच्या या सर्व भूमीचे नगराध्यक्षा पद मला मिळाले, हे मी माझे भाग्य समजते. औसा शहराचा सर्वांगीण विकास व समतोल विकास साधणे व शहरवासियांना मूलभूत गरजा पुरविणे हेच माझे उद्देश राहील. यापुढील काळात मी आपले आशीर्वाद व मार्गदर्शन मला प्रेरणादायी राहील. या प्रसंगी मी आमचे नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते माननीय अजितदादा पवार साहेब व माननीय मंत्री बाबासाहेबजी पाटील साहेब व आमदार संजय बनसोडे साहेब व आमदार विक्रम साहेब काळे यांचे आभार व्यक्त करते. तमाम औसेकरांचे पुन्हा आभार. आपली औशाची लेक शेख परवीन नवाबुद्दीन.
कारण माझ्या या आयुष्याच्या वयाच्या बावीसाव्या वर्षापासून, साधारण एकवीस बावीसाव्या वर्षापासून औसेकरांनी माझ्या आयुष्यामध्ये या ठिकाणी खूप आनंद दिलेले आहे. आणि आज जो अफसर शेख आहे केवळ औसेकरांमुळेच आहे. आज जी माझी प्रगती झालेली आहे किंवा मी जे शिखर गाठत आहे ते केवळ आणि केवळ औसेकरांमुळेच आहे. निश्चितपणे त्यांच्यासाठी प्रामाणिकपणे या ठिकाणी जे जे काही करता येईल ते निश्चितपणे मी करेन. या शहराचा सर्वांगीण आणि समतोल विकास साधण्याचा माझा प्रयत्न असेल. या शहराच्या मूलभूत गरजा प्राधान्यानं सोडवण्याचा एकमेव ध्येय या ठिकाणी माझा असेल आणि निश्चितपणे या शहराला बारामतीसारखं सिस्टमॅटिक डेव्हलपमेंट आणि नियोजनात्मक या शहराचा आराखडा मी बनवू आणि निश्चितपणे या शहराचा विकास करू. आणि त्यांनी जो विश्वास दाखवलेला आहे त्याला प्रामाणिकपणे उतरणे हेच माझं एकमेव ध्येय असेल. निश्चितपणे या शहराचा सामाजिक सलोखा आम्ही या ठिकाणी कधीही ढासळू देणार नाही आणि भूतकाळामध्ये ज्या पद्धतीनं आम्ही सौहार्द या शहरामध्ये राखलेलं आहे तेच या ठिकाणी पुढं आम्ही ते अबाधित राखण्यासाठी आम्ही या ठिकाणी पूर्ण प्रयत्न लावू.
सर, निकाल लागल्या लागल्या आमदार साहेबांनी शुभेच्छा दिली, ह्याच्यावर आपण काय बोलणार?
ऐकलेले आहे.
आमच्या विकास कामामध्ये निश्चितपणे त्यांचं सहकार्य राहणारच आहे. शेवटी आम्ही या राज्यामध्ये सत्तेमध्ये ते पण आहेत, मी पण आहे आणि निश्चितपणे लोकांच्या हिताकरिता जे ज्या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी त्यांच्यासोबत काम करावं लागेल, निश्चितपणे करावंच लागेल. कारण हा लोकहिताकरिता आम्ही ज्या ज्या ठिकाणी आम्हाला आम्ही कोणताही वैर ठेवणार नाही आणि जनतेच्या हितासाठी जे जे काही करता येईल हे निश्चितपणे या शहरामध्ये आम्ही करू.